नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या डाळिंब शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. डाळिंब बागेमध्ये येणाऱ्या अनेक समस्यापैकी आपल्या डाळिंबाच्या बागेमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के नरफुले येणे ही एक सामान्य पण गंभीर समस्या बनली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बागेमध्ये नरफुले जास्त का येतात याची तेरा प्रमुख कारणे समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्याला कारणे समजली तर उपाय करणे सोपे जाणार आहे. आता आपण बघूया पहिले कारण, वनस्पतीवरील ताण. पानगळीनंतर पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये ताण दिला किंवा अचानक मुसळधार पाऊस झाला असेल तर आपल्या डाळिंबाच्या बागेला जास्त प्रमाणामध्ये नरफुले येतात. दुसरे कारण बघूया, नत्रयुक्त खताचे अतिप्रमाण. मातीतील पोषणद्रव्ये जसे की नत्र, स्फुरद, पालाश यांचे जर अ असंतुलन असेल, जसे की नत्राचे प्रमाण जास्त असेल तर झाड हे वाढीकडे वळतं. फॉस्फरस आणि पोटॅश कमी असतील तर फलधारणा कमी होते आणि नरफुले जास्त येतात. कोंबड खतामध्ये नत्राचे अतिरिक्त प्रमाण असते. डाळिंब बागेला जर आपण कोंबड खत वापरणार असाल तर इतर खतांद्वारे नत्राचे प्रमाण अजून वाढणार नाही याची आपण काळजी घेणे गरजेचे आहे. आता तिसरे कारण बघूया, तापमान आणि वातावरण. वातावरणामध्ये समजा जर अचानक बदल झाला, जसे की थंडी असेल, अवकाळी पाऊस असेल, अतिउष्ण किंवा कोरडे आणि हलक्या आर्द्रतेचे वातावरण असेल तर आपल्या डाळिंबाच्या बागेमध्ये नरफुले अधिक जास्त येतात. आता आपण बघूया चौथे कारण, पाण्याचे अनियमित व्यवस्थापन. फुलेऱ्याच्या काळामध्ये अचानक पाणी बंद करणे किंवा जास्त देणे यामुळे झाडाला धक्का बसतो आणि आपल्या बागेमध्ये नरफुलेही जास्त प्रमाणामध्ये येतात. आता आपण बघूया पाचवे कारण, झाडाचे वय. तरुण झाडामध्ये नैसर्गिकरित्या सुरुवातीच्या बहारामध्ये नरफुले येण्याचे प्रमाण हे जास्त असते. सहावं कारण बघूया, विश्रांतीच्या काळातील चुकीची कामे. झाडाला योग्य विश्रांती न दिल्यास किंवा विश्रांती काळामध्ये स्टोरेजसाठी काम न केल्यास पुढच्या बहारामध्ये नरफुले वाढतात. आता आपण बघूया सातवे कारण, मागील हंगामात जास्त उत्पादन. पहिल्या वर्षी मोठं उत्पादन घेतलं असेल तर झाड हे अशक्त होतं आणि पुढच्या वर्षी बागेला नरफुले वाढतात. आठवं कारण बघूया, ड्रीप लाईनमध्ये बदल. डाळिंब बहार धरताना अचानक सिंगल लाईनवरून डबल लाईन किंवा ऑफलाईनवरून ऑनलाईन ठिबक असे बदल केल्यास रूट झोन बदलतो आणि झाडाला ताण येऊन नरफुले वाढतात. नववे कारण बघूया, हार्मोनल स्प्रेची चुकीची मात्रा. जी ए किंवा इतर हार्मोन्सचे अधिक प्रमाण, चुकीची वेळ यामुळे झाडाचा नैसर्गिक फुलोरा बिघडून नरफुले अधिक आपल्या बागेला येतात.
आता आपण बघूया दहावे कारण, झाडाची पाने पिवळी होणे. झाडाची पाने पिवळी होण्याची अनेक कारणे असली तरी पण मायक्रोन्यूटनच्या डेफिशियन्सीमुळे पाने ही पिवळी पडणे ही झाडाची कमकुवत अवस्था असून अशा झाडामध्ये नरफुले ही अधिक येतात. आता आपण बघूया अकरावे कारण, सूत्रकृमी. आपल्या डाळिंब बागेमध्ये सूत्रकृमी वाढल्यास मुळांद्वारे झाडाला होणारे पोषण मिळत नाही, त्यामुळे झाड नरफुले जास्त देण्याची प्रतिक्रिया दाखवते. आता आपण बघूया बारावे कारण, डाळिंब बागेमध्ये पाणी साचणे किंवा मातीचा ड्रेनेज खराब असणे. झाडाच्या मुळाभोवती पाणी साचल्यानंतर मुळे श्वास घेऊ शकत नाही, त्यामुळे झाड स्ट्रेसमध्ये जाते आणि मग नरफुलाची संख्या जास्त येते. आता आपण बघूया तेरावे आणि शेवटचे कारण, पानगळ करताना इथ्रेलचा अयोग्य प्रमाणामध्ये वापर. डाळिंब बहारामध्ये पानगळ करताना आपले इथ्रेलचे प्रमाण चुकले, अयोग्य पानगळ झाली तर पानगळीनंतर झाड हे स्ट्रेसमध्ये जातं आणि झाडाला नरफुले ही अधिक प्रमाणामध्ये येतात. पानगळ करण्याआधी इथ्रेलचे प्रमाण ठरवताना कोणते पाच मुद्दे विचारात घ्यावे या संदर्भात आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, आपण तो नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये कोणतीही समस्या आली तरी पण आपण संयम ठेवून काम करणं गरजेचे आहे, कारण डाळिंब शेती म्हटल्यानंतर प्रत्येक बहारामध्ये आपल्याला कमी अधिक समस्या या येणारच आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंब बहारामध्ये जास्त प्रमाणात नरकळी येण्याची तेरा कारणे बघितली. पुढील व्हिडिओमध्ये आपण या समस्येवरती अचूक उपाययोजना आणि शास्त्रीय व्यवस्थापन पाहणार आहोत. आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपण चॅनलवरती पुढील व्हिडिओ अपलोड केल्यानंतर व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.